जे कोणी जमत नाही म्हणलं तेच करून दाखवलं. तर काय चाललंय गावकरी मित्रांनो? तर आज आपला आंबा लावायचा Challenge काय या ढोंडगळ्यामध्ये होईन का बरं सक्सेस आपलं? आणि आज होता अकराच्या बाराव्याच्या ढवावरला पाच वाडे. आता विषय तर काय नाही, तुमची साथ आम्हाला ना आमची साथ तुम्हाला. त्याच्याचमुळे म्हणलं चला मग आता शेतात आपल्याला ज्या रानामध्ये आंबे ते लावायचे होते ना, आंबे कोणा एका दिवशीला लावणं होते की, परंतु या तणानं मात्र घेतला भाऊ आपला आपला कब्जा ताब्यामध्ये करून. आणि या तणाचा आणि शेतकऱ्याचं नातं अपरंपारच राहत. आणि साडेमारे अकरा बारा तेरा वाजेपर्यंत येऊन पोहोचलो आपल्या रानामध्ये. आणि जसा तुम्ही दारूचा बॅग बनिता ना तसाच दिला टाकून या टँकीमध्ये. ज्याचं त्याचं मन आवाजच लिहून व्हायलंय ना, रोज सकाळ सांच्या हे टपन एक एक, म्हणजे कसं टेन्शन तर दूरच दूरच आणि आमच्यापासून बी तुम्ही दूरच. आणि मोठ्या मोठ्या बाता मारता आली बापू माझ्याच बोकांडीवर येऊ फवार. भावाचं नको रे भावाचं नको रे म्हणून म्हणून आपण चार पाच टाक्याला काय अनुदान देऊन टाकले. एवढ्या क्रिटिकल साईज मध्ये तणाचा इले वाट लावून टाकला. आणि त्यातल्या त्यात म्हणजे भावा भावाचा एवढा मोठा प्रेम राहते ना, आपल्या प्रेमळ भावाला दिली सोपून फवारणी. अभी घागरी में पाणी तो आना पडेगा ना मेरी जान. आता जसे जसे दिवस विगरुळत चाललेत ना तसं तसं आपल्या Challenge ला पण खार फुटाय सुरू झाला, म्हणजेच हो भयंकरच होत चालाय ना. आता आजच्या तारखेत तर एवढं तेवढं म्हणता म्हणता तुम्ही राधे राधे म्हणून जा आणि तेवढं फॉलोचं बटन दबालाय की नाही बघा बरं.